उदरनिर्वाहाकरता बांधण्यात आलेल्या छोट्या घरातल्या दुकानावरची कारवाई त्वरित थांबवावी म्हणून आमदार Manda Mhatre यांनी विधानसभा सभागृहात औचित्याच्या मुद्द्याद्वारे सदर बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिली.
नवी मुंबई महापालिका क्षेत्रात गरीब नागरिकांनी आपल्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी राहत्या घराचा अर्थात रहिवाशी जागेमध्ये थोड्या प्रमाणात छोटी दुकाने थाटलेली आहेत. नवी मुंबईमध्ये गरीब लोकांनी लो बजेटची घरे घेतली. लो बजेटची जी घरं घेतली त्यात गेली 30 वर्षापासून ही गरीब जनता तेथे वास्तव्य करीत आहे. उदरनिर्वाहासाठी त्यांनी घरांमध्ये छोटी छोटी दुकाने चालविली आहेत. परंतु कुटुंबांच्या उदरनिर्वाहासाठी करण्यात येणाऱ्या व्यावसायिक जागेचा वापर महापालिकेने वाणिज्य ठरवून या अल्प व मध्यम उत्पन्न गटातील नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. हे कुठेतरी मानव अधिकारावर गदा आणणारे आहे. पालिकेने सरसकट सगळ्यांना नोटिसी पाठविल्यामुळे आज त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि म्हणूनच त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा झाला आहे. कित्येक गरिबांची दुकानेही तोडली गेली. पुढेही दुकान तोडू नये म्हणून ज्या नोटिसा पाठविल्या आहेत त्या त्वरित थांबविण्यात याव्या. माथाडी, मापाडी व प्रकल्पग्रस्त यांच्या उदरनिर्वाहाकरता बांधलेल्या या छोट्या दुकानावर कारवाई होऊ नये. महापालिकेकडून होणारी संबंधित कारवाई तत्काळ थांबविण्यात यावी व जे नागरिक आपल्या राहत्या जागेत जर छोटा व्यापार करीत असतील तर अशांना लहान व्यापार करण्याबाबत शासनाकडून उपाययोजना करून देण्याची आवश्यकता आहे. उदरनिर्वाहाकरता बांधण्यात आलेल्या छोट्या घरातल्या दुकानावरची कारवाई त्वरित थांबवावी म्हणून आमदार Manda Mhatre यांनी विधानसभा सभागृहात औचित्याच्या मुद्द्याद्वारे सदर बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे. Bureau report, MVTV.